ठाण्यातलं राजकारण तापलंय, कारण आता प्रश्न आहे एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्याचा. अगदी एकनाथ शिंदेंच्या हातून त्यांचा हा बालेकिल्ला निसटणार का, असा प्रश्न निर्माण झालाय. ठाणे एकनाथ शिंदेंसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. ठाण्याला शिंदेंचा बालेकिल्ला सुद्धा समजलं जातं, पण शिंदेंचा हाच बालेकिल्ला काबीज करण्याची तयारी होताना दिसत आहे. त्यामुळे शिंदेंचा बालेकिल्ला त्यांच्यापासून काबीज करण्याचा कोण प्रयत्न करतंय? ठाणे शिंदेंकडे राहणार की नाही? ठाण्यातल्या राजकारणात नक्की काय घडतंय ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही बघताय ऑनलाईन नेता. महानगरपालिका निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या नसल्या तरी तयारीला मात्र वेग आलाय. प्रत्येक पक्षाने त्यांची मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. तर या निवडणुका लढवत असताना प्रत्येक जण आपापला बालेकिल्ला अभेद्य ठेवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यानुसार शिंदेंकडून सुद्धा त्यांचा बालेकिल्ला अर्थात ठाणे अभेद्य ठेवण्यासाठी ताकद पणाला लावली जाईल. आता एकनाथ शिंदेंचा ठाण्यावरचा होल्ड पाहता ठाणे महानगरपालिका स्वतःच्या ताब्यात ठेवणं त्यांच्यासाठी काही फारसं अवघड नाही असं आपल्याला वाटेल, पण तसं नाहीये. शिंदेंचा बालेकिल्ला त्यांच्यापासून काबीज करण्याचे प्रयत्न चालू असून ठाण्याची महानगरपालिका स्वतःकडे ठेवणं शिंदेंना जड जाणार असल्याचं बोललं जात आहे. सध्या शिंदेंची शिवसेना, भाजपा आणि अजितदादांची राष्ट्रवादी महायुतीत आहे. mahayuti म्हणून स्थानिकच्या सर्व निवडणुका शेवटपर्यंत एकत्र लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे असं महायुतीच्या घटक पक्षांच्या प्रवक्त्यांकडून सांगण्यात येत आहे. पण एकीकडे स्थानिकसाठी युतीची चर्चा होत असताना भाजपकडून मात्र स्वबळाच्या हालचाली सुरू करण्यात असल्याचं दिसून येत आहे आणि त्याही ठाण्यात. त्यामुळे आता ठाण्यावरून भाजप आणि शिंदे सेनेमध्ये वाद होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. ठाण्यामध्ये वनमंत्री व भाजप आमदार ganesh naik यांनी लक्ष घातलं असून शिंदे पितापुत्रावर त्यांनी प्रहार सुरू केला आहे अशी कुजबूज सुरू आहे. त्यासोबतच ठाण्यात भाजपच्या इच्छुक उमेदवारांची बैठक पार पडली. या बैठकीत अब की बार 70 पार, महापौर भाजपचाच होणार असा नारा देण्यात आला. त्यामुळे भाजपने ठाणे महानगरपालिका काबीज करण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं दिसतंय. आता हे प्रयत्न भाजपकडून जरी सुरू करण्यात आले असले तरी नाव चर्चेत आलंय ते मात्र ganesh naik यांचं. ganesh naik व eknath shinde यांच्यातलं वैर राजकारणात काही नवीन नाही. ganesh naik असो किंवा eknath shinde, जेव्हा जेव्हा संधी मिळेल दोन्हीकडून एकमेकांना कमी दाखवण्याचे प्रयत्न केले जातात. आणि आता तर महानगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्याची एक खूप मोठी संधी दोन्ही गटांकडे चालून येत आहे, ज्याचा पूर्णपणे फायदा घेण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंकडून होईल. जसा तो एकनाथ शिंदेंच्या बाजूने होईल तसाच किंबहुना त्याहूनही जास्त प्रमाणात तो गणेश नाईकांच्या बाजूने सुद्धा होईल.
जी एकनाथ शिंदेंसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. त्यामुळे ठाण्यात भाजपचं वाढतं वर्चस्व आणि गणेश नाईकांचा वाढता हस्तक्षेप या सगळ्यामुळे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला धोक्यात असल्याचं बोललं जात आहे. ganesh naik आणि स्वबळावर लढण्याची तयारी करणारी भाजप यांच्यासोबतच शिंदेंपुढे Thackeray बंधूंचं सुद्धा आव्हान असणार आहे. Thackeray बंधूंमधला सलोखा दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांच्या भेटीगाठी सुद्धा वाढल्याचं दिसून येते. त्यामुळे हे सगळं पाहता महानगरपालिका निवडणुकीत त्यांची युती होण्याची शक्यता अगदीच नाकारता येत नाही. काही जणांच्या मते तर आता फक्त Thackeray बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होण्याचं बाकी आहे. त्यामुळे Thackeray बंधूंची संभाव्य युती एकनाथ शिंदेंसाठी अतिशय घातक ठरू शकते असा अंदाज आहे. आता कोणाच्याही युतीमुळे आपल्याला फरक पडणार नाही असं जरी eknath shinde बोलत असले तरी Thackeray बंधूंची युती झाली तर एकनाथ शिंदेंना नुकसान होणार हे नाकारता येत नाही. ganesh naik असोत किंवा एकवटलेले Thackeray bandhu, या दोन्ही गोष्टीमुळे एकनाथ शिंदेंना महानगरपालिका निवडणुकीत डॅमेज होणार हे नक्की. पण आता हे डॅमेज किती होणार, कुठे होणार आणि या संभाव्य डॅमेज रोखण्यासाठी eknath shinde काही प्रयत्न करणार का, या गोष्टीवर eknath shinde त्यांचा बालेकिल्ला जिंकू शकतील की नाही हे ठरणार आहे. त्यामुळे आता या संभाव्य धोक्यांचा विचार करता eknath shinde वेळीच सावध होत यावर काही उपाययोजना करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण एकनाथ शिंदेंसाठी ही फक्त एक महानगरपालिका निवडणूक नसून त्यांचं अस्तित्व अबाधित ठेवण्याची लढाई आहे. खास करून तेव्हा जेव्हा mahayuti त त्यांना दुय्यम स्थान मिळत असल्याचे आरोप होत आहेत आणि Thackeray बंधूंच्या युतीमुळे एकनाथ शिंदेंचा राजकीय अस्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता ठाण्याच्या महानगरपालिकेत नक्की काय होणार हे तर येणारी वेळच सांगेल, पण या सगळ्यात एक गोष्ट नक्की, ती म्हणजे ठाणे महानगरपालिकेची ही निवडणूक भलतीच रंगतदार होणार आणि या महानगरपालिका निवडणुकीतील जय पराजयाची गणितं काहींना राजकारणात नवीन जीवदान देतील तर काहींचं राजकारण सुद्धा धोक्यात आणू शकतील. तर यावर तुमचं काय मत आहे? नाईकांचा डाव, Thackeray बंधूंचं एकत्र येणं आणि भाजपची गुप्त तयारी या सगळ्यामुळे शिंदेंचा बालेकिल्ला खरोखर धोक्यात आहे का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.